नाशिकला जायचं होतं आणि पोहोचलो नागपूरला. म्हणजे असं ना आपल्यासोबत कधी ना कधी होतं. टू व्हीलरवर मॅप लावून निघालो की थोड्याच वेळात लक्षात येतं, अरे च्या, आपण तर रस्ताच चुकलोय. पण कल्पना करा, ही गोष्ट टू व्हीलरची नाहीये, तर ही गोष्ट आहे आकाशात उडणाऱ्या हेलिकॉप्टरची. 30 जुलै रोजी एक घटना घडली. हैदराबादहून निघालेलं मुंबईच्या हेलिगो चार्टर्ड कंपनीचं हेलिकॉप्टर पंढरपूरला जाणार होतं, पण ते लँड झालं तुळजापूरमध्ये. हेलिकॉप्टरनं तुळजाभवानी मंदिरावर गिरकी घेतली आणि नळदुर्ग रोडवरील बांधकाम विभागाच्या हेलिपॅडवर हेलिकॉप्टर उतरवलं, कारण पायलटला वाटलं की हे पंढरपूर आहे. खरं तर त्या ठिकाणी कोणतीही लँडिंग परवानगी घेतली गेली नाही. यामुळे महसूल, बांधकाम आणि police प्रशासन एकदमच गोंधळात आलं. या सगळ्या गोंधळातच पायलटच्या लक्षात आलं की हे पंढरपूर नाही आहे तर tuljapur आहे आणि चुकीच्या ठिकाणी विनापरवाना लँडिंग केल्यामुळं हेलिकॉप्टर कंपनीला तब्बल 10,000 रुपयाचा दंड ठोठवण्यात आला. दंड भरल्यानंतर हेलिकॉप्टरला पुढे जाण्याची परवानगी देण्यात आली, पण पंढरपूरला निघालेलं हे विमान तुळजापूरला थांबल्यामुळं जरा जास्त चर्चा झाली आहे.